नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या श्रद्धेय स्थळाविषयी बोलणार आहोत. म्हणजे आपल्यासमोर जी माहिती आहे त्या आधारे वणीच्या सप्तशृंगी देवीबद्दल जाणून घेऊया.
हो.
आणि विशेषतः या माहितीत Navnath परंपरेशी तिचा जो एक खोल संबंध दाखवला आहे त्यावर आपलं लक्ष असेल.
हो, अगदी. ही माहिती आपल्याला फक्त एका प्रसिद्ध मंदिराबद्दल नाही सांगत, तर एका खूप प्राचीन शक्ती उपासनेच्या केंद्राकडे नेते.
हम्म.
सप्तशृंगीचं जे स्थान आहे ते भौगोलिकदृष्ट्या तर खास आहेच, पण त्याहीपेक्षा जास्त मला वाटतं ते नाथ संप्रदायाच्या इतिहासासाठी महत्वाचं आहे.
बरोबर.
हा संबंध नेमका कसा तयार झाला, त्याचं स्वरूप काय, हे समजून घेण्यासारखं आहे खरंच.
अगदी. म्हणजे आजचा आपला उद्देश हाच की या माहितीतून सप्तशृंगी देवीचं स्वरूप काय आहे, तिचं महत्त्व काय आणि नवनाथांची कुलदेवी म्हणून तिची जी ओळख आहे त्याबद्दलचे काही मुख्य मुद्दे आणि कदाचित काही नवे पैलू पण समोर आणायचे.
हो, नक्कीच.
चला तर मग पाहूया या माहितीत काय काय मिळतंय आपल्याला. सुरुवातीलाच या माहितीत देवीच्या स्थानाचं वर्णन आहे. नाशिक जिल्ह्यात आहे हे स्थान, सह्याद्रीच्या सात शिखरांच्या मध्ये वणीजवळ.
हम्म.
नावाप्रमाणेच Saptshrungi म्हणजे सात शिखरं. या भौगोलिक रचनेचं काही विशेष महत्त्व आहे का?
नक्कीच आहे. म्हणजे इथे कसं आहे, भूगोल आणि अध्यात्म यांची एक सुंदर सांगड घातलेली दिसते आपल्याला.
अच्छा.
सात शिखरांमध्ये वास करणारी देवी ही कल्पनाच मुळात निसर्गातील शक्तीच्या आदिम उपासनेकडे नेते. हे पर्वत म्हणजे केवळ दगडमातीचे डोंगर नाहीयेत, तर ते देवीच्या अस्तित्वाचं, तिच्या विशालतेचं प्रतीक मानले जातात.
हो.
या माहितीतून असं वाटतं की हे स्थान निवडण्यामागेही काहीतरी खोल कारण असावं, जणू निसर्गानेच तिचं आसन तयार केलंय.
खरंय. आणि देवीचं स्वरूप म्हणजे तिचा उल्लेख आदिशक्ती आणि महिषासुरमर्दिनी असा केलाय, हे फक्त पौराणिक संदर्भ आहेत की ह्याचा काही वेगळा अर्थ आहे?
नाही नाही, हे केवळ पौराणिक संदर्भ नाहीत, हे देवीच्या तत्वाचे दोन खूप महत्वाचे पैलू आहेत असं म्हणायला हरकत नाही.
ओके.
आदिशक्ती म्हणजे काय, तर ती विश्वाची मूळ ऊर्जा आहे, जिच्यातून सगळं निर्माण झालं आणि परत जिच्यातच सगळं विलीन होणार. हे झालं तिचं व्यापक वैश्विक रूप.
हां हां.
आणि महिषासुरमर्दिनी हे तिचं कार्य दाखवणारं रूप आहे, म्हणजे प्रकट रूप. महिषासुरासारख्या वाईट शक्तींचा नाश करणारी, म्हणजे जगातल्या वाईट प्रवृत्तींवर विजय मिळवणारी शक्ती.
बरोबर.
त्यामुळे तिची उपासना करणाऱ्यांना फक्त आशीर्वाद नाहीत, तर संकटांपासून संरक्षण मिळवण्याची प्रेरणा आणि बळ मिळतं, अशी श्रद्धा या माहितीतून दिसते.
म्हणजे एकाच वेळी ती निर्मिती पण करते आणि संरक्षण पण करते. वा. आणखीन एक महत्वाचा उल्लेख आहे, महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी हे एक अर्धजागृत shaktipeeth मानलं जातं.
हो.
या अर्धजागृत शब्दाचा नेमका अर्थ काय?
sadetinshaktipeethanची जी संकल्पना आहे ती आपल्या महाराष्ट्राच्या धार्मिक जीवनात खूप खोलवर रुजलेली आहे.
अगदी.
आणि प्रत्येक पीठाचं आपलं वैशिष्ट्य आहे. अर्धजागृत या शब्दाबद्दल या माहिती जी माहिती आहे ती बरीच सूचक आहे असं मला वाटतं.
कशी?
याचा अर्थ असा की इथे देवीची शक्ती सतत आहे, ती झोपलेली नाहीये, पण ती पूर्णपणे प्रकटही नाहीये.
अच्छा.
ती भक्तांच्या श्रद्धेला, त्यांच्या हाकेला प्रतिसाद देऊन जास्त सक्रिय होते असं मानलं जातं.
म्हणजे शक्ती भक्तांवर अवलंबून आहे, त्यांच्या प्रार्थनेने ती अधिक जागृत होते.
हो, तसंच काहीसं. म्हणूनच इथे केलेलं साकडं किंवा नवस लवकर पूर्ण होतो अशी लोकांमध्ये दृढ श्रद्धा आहे आणि त्यामुळेच इथे वर्षभर लाखो भाविक येतात. गर्दी असते खूप.
ही अर्धजागृत संकल्पना खरंच इंटरेस्टिंग आहे. शक्ती आहे, पण ती भक्ताच्या भावाला प्रतिसाद देते. आता आपण देवीचा आणि Navnath परंपरेचा जो संबंध या माहितीत दिलाय तिकडे वळूया का?
हो, नक्कीच.
Saptshrungi देवी ही नवनाथांची कुलदेवी आहे असं स्पष्ट म्हटलंय. हा संबंध कसा जोडला गेला असावा, काय वाटतं?
हा या माहितीतला सगळ्यात महत्त्वाचा आणि कदाचित सगळ्यात गूढ भाग आहे. Navnath परंपरा, ज्यात गोरक्षनाथ, जालंधरनाथ, कानिफनाथ असे महान योगी होऊन गेले, ही मुख्यत्वे योग, सिद्धी आणि ज्ञानावर आधारलेली परंपरा आहे.
हो.
मग अशा ज्ञानी आणि सिद्ध पुरुषांच्या परंपरेला एका कुलदेवीची गरज का भासली असेल, हा प्रश्न पडतोच. कुलदेवी म्हणजे फक्त कुटुंबाची देवता नाही, तर एका संपूर्ण परंपरेची, एका विशिष्ट आध्यात्मिक वंशाची मूळ संरक्षक आणि मार्गदर्शक शक्ती ती.
नाही. म्हणजे ज्यांनी स्वतःच्या योग सामर्थ्याने एवढ्या अचाट गोष्टी केल्या असं मानतात, त्या नवनाथांना सुद्धा एका बाहेरच्या शक्तीची, देवीच्या आशीर्वादाची गरज वाटली, हे त्यांच्या योगमार्गाशी विसंगत नाही का वाटत?
हे वरवर पाहता विसंगत वाटू शकतं, बरोबर आहे. पण नाथ संप्रदायाचं तत्वज्ञान जर आपण बारकाईने पाहिलं, जसं या माहितीतूनही दिसतंय, तर त्यात फक्त योगिक सामर्थ्य किंवा आत्मशक्ती नाहीये, तर दैवी कृपेलाही तितकंच महत्त्व दिलं गेलंय.
अच्छा.
Saptshrungi ला कुलदेवी मांडणं हेच दाखवतं की नवनाथांच्या मते साधनेत पुढे जायला आणि सिद्धी मिळवायला फक्त माणसाचे प्रयत्न पुरेसे नाहीत, तर त्यावर एका उच्च शक्तीचा म्हणजे आदिशक्तीचा वरदहस्त असणं गरजेचं आहे.
हम्म.
त्यांच्या साधनेचा आधारच देवीची कृपा आहे असं या माहितीतून अगदी स्पष्ट होतं.
म्हणजे शक्ती आणि भक्ती यांचा समन्वय जो आपण भारतीय परंपरेत बघतोच अनेक ठिकाणी, तो इथे नाथ संप्रदायातही इतका महत्वाचा आहे.
हं, हं. अगदी.
यात असंही म्हटलंय की त्यांच्या प्रत्येक साधनेत कुलदेवीची कृपा अपरिहार्य मानली जाते. अपरिहार्य म्हणजे?
अनिवार्य, नेसेसरी.
अगदी बरोबर. अनिवार्य म्हणजे तिच्या कृपेशिवाय साधना अपूर्ण आहे असंच मानलं जातं.
नाथ संप्रदायात हठयोगातून कुंडलिनी जागृत करून शक्ती मिळवण्यावर भर आहेच.
हो.
पण त्याचबरोबर इष्टदेवतेप्रती म्हणजे इथे कुलदेवी सप्तशृंगीप्रती पूर्ण शरणागती आणि भक्ती असणंही तितकंच महत्त्वाचं मानलं जातं.
हं. हं. Saptshrungi ही शक्तीचं रूप आहेच, पण नवनाथांनी तिला फक्त शक्ती म्हणून नाही पाहिलं, त्यांनी तिला आई मानलं, भक्तिभावानं पूजलं.
म्हणजे केवळ टेक्निकल साधना पुरेशी नाही.
बरोबर. या माहितीतून असा अर्थ निघतो की केवळ तंत्रशुद्ध साधना पुरेशी नाही. त्या साधनेला जेव्हा देवीच्या आशीर्वादाची जोड मिळते, तेव्हाच ती खऱ्या अर्थाने सफल होते, सिद्धी मिळते किंवा मोक्षाचा मार्ग सोपा होतो.
हे खूपच रंजक आहे की योग मार्गात भक्तीला इतकं अनिवार्य स्थान आहे. या माहितीत असंही म्हटले की नवनाथांनी देवीचं प्रत्यक्ष दर्शन घेतलं आणि तिच्याकडून शक्ती मिळवली.
हो, हा उल्लेख आहे.
याबद्दल काही कथा किंवा विशिष्ट प्रसंग सांगितले आहेत का माहितीत?
या माहितीत विशिष्ट कथांचा तपशील नाही आहे, पण हा उल्लेख खूप महत्त्वाचा आहे. अनेक लोककथा आहेत, नाथ परंपरेतले ग्रंथ आहेत जे याबद्दल सांगतात.
अच्छा.
या कथांमधून एक गोष्ट प्रामुख्याने समोर येते की नवनाथांनी फक्त देवीची मानसिक उपासना नाही केली, तर त्यांनी प्रत्यक्ष तिच्याशी संवाद साधला, तिचं मार्गदर्शन घेतलं.
अरे वा!
आणि तिच्याकडून नुसता आशीर्वाद नाही, तर विशिष्ट शक्ती मिळवल्या. आणि महत्त्वाचं म्हणजे या शक्ती फक्त वैयक्तिक उन्नतीसाठी नव्हत्या.
बरोबर. कारण पुढचा मुद्दा नेमका तोच आहे. या माहितीत म्हटलंय की Navnath संतांनी जे समाज उद्धाराचं काम केलं, लोकांना योग्य मार्ग दाखवला, त्यामागे Saptshrungi मातेला केलेल्या साधनेचं बळ होतं.
हम्म.
हे कसं जोडलेलं आहे?
हा मुद्दा आहे ना, तो नवनाथांच्या कार्याचं आणि त्यांच्या कुलदेवी उपासनेचं एक वेगळं परिमाण दाखवतो.
कसं?
यातून असं दिसतं की सिद्धपुरुषांची साधना आणि त्यातून मिळालेली शक्ती ही फक्त स्वतःपुरती मर्यादित नसते. नवनाथांनी समाजात फिरून लोकांना मार्गदर्शन केलं, अंधश्रद्धा दूर करायचा प्रयत्न केला, वैद्यकीय ज्ञान दिलं, गोरगरिबांना मदत केली, असे अनेक उल्लेख त्यांच्या कामाबद्दल सापडतात.
हो, ऐकलंय. बरोबर.
या सगळ्या कामासाठी लागणारी जी प्रचंड ऊर्जा आहे, प्रेरणा आहे, सामर्थ्य आहे, ते त्यांना त्यांच्या कुलदैवीच्या म्हणजे सप्तशृंगीच्या उपासनेतून मिळालं, असा दृढ विश्वास या परंपरेत आहे आणि तो या माहितीतही दिसतोय.
म्हणजे दैवी शक्तीचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी करणं हा त्यांच्या साधनेचा अविभाज्य भाग होता.
अगदी. त्यांची वैयक्तिक साधना आणि सामाजिक कार्य हे एकमेकांशी जोडलेलं होतं आणि त्याचा स्रोतही देवी होती.
आता भक्तांच्या अनुभवांबद्दल बोलूया. माहिती सांगते की आजही अनेक भक्त देवीला साकडं घालतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात.
हो, ही श्रद्धा आणि प्रत्यक्ष अनुभवातून टिकून राहिलेली गोष्ट आहे. कुलदेवी आणि तिच्या भक्तांमध्ये खूप जवळचं, अगदी वैयक्तिक नातं असतं.
हम्म.
ती फक्त एक दूरची देवता नसते, तर आपल्या कुळाची, आपल्या घराण्याची रक्षणकर्ती आई असते. त्यामुळे संकटाच्या वेळी, अडचणीच्या वेळी भक्त तिला अगदी हक्कानं साकडं घालतात.
आणि जेव्हा हे साकडं पूर्ण होतं,
तेव्हा ती श्रद्धा आणखी घट्ट होते. या माहितीतून असं दिसतं की हे केवळ अंधविश्वास नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा एक जिवंत अनुभव आहे लोकांचा.
यात एक विशेष उल्लेख आहे की नवनाथांच्या भक्तीमुळे देवीची कृपा सहज प्राप्त होते. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा घेतला जाऊ शकतो की जे लोक Navnath परंपरेचे अनुयायी आहेत किंवा जे नवनाथांबद्दल श्रद्धा आणि आदर बाळगतात, त्यांना सप्तशृंगी देवीचा आशीर्वाद मिळणं जास्त सोपं होतं असं मानलं जातं.
अच्छा, असं का?
कारण ती त्यांची कुलदेवी आहे ना. जणू काही त्या परंपरेच्या माध्यमातून देवीपर्यंत पोचण्याचा एक स्पेशल मार्ग खुला होतो.
ओके.
नवनाथांनी दाखवलेल्या मार्गावर चालणाऱ्यांवर किंवा त्यांचं स्मरण करणाऱ्यांवर देवीची कृपा लवकर होते, असा एक विश्वास किंवा आश्वासन यातून मिळतं. हे त्या विशिष्ट परंपरेतील भक्तांसाठी खूप महत्त्वाचं ठरतं.
हे नातं खरंच खूप विशेष आहे आणि देवीच्या दर्शनाने केवळ मानसिक शांती नाही मिळत, तर शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर शक्ती मिळते असंही म्हटलं आहे. हे कसं घडत असेल?
तीर्थक्षेत्रांचं हेच वैशिष्ट्य असतं मला वाटतं. त्या ठिकाणची जी नैसर्गिक रचना असते, तिथलं पावित्र्य, अनेक शतकांपासून तिथे झालेली उपासना, भक्तांची एकत्रित श्रद्धा, या सगळ्यामुळे तिथे एक विशिष्ट प्रकारची सकारात्मक ऊर्जा तयार होते असं मानलं जातं.
हम्म.
जेव्हा एखादी व्यक्ती तिथे जाते, तेव्हा कळत नकळत ती त्या ऊर्जेशी जोडली जाते.
बरोबर.
यामुळे मानसिक शांतता तर मिळतेच, पण अनेकांना शारीरिक त्रासात आराम वाटतो किंवा आयुष्यातल्या आव्हानांना सामोरं जायला एक नवीन उमेद, एक आंतरिक बळ मिळतं. यालाच आपण शरीर, मन आणि आत्मा या तिन्ही स्तरांवर होणारा सकारात्मक परिणाम म्हणू शकतो, ज्याचा उल्लेख या माहितीत आहे.
म्हणूनच आजही नाथ संप्रदायाचे साधक या स्थानाला फक्त एक देऊळ नाही, तर महत्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून नियमितपणे दर्शनाला येतं.
अगदी. त्यांच्यासाठी हे त्यांच्या परंपरेचं उगमस्थान आहे, त्यांच्या साधनेचं प्रेरणा केंद्र आहे. इथे येऊन त्यांना आपल्या गुरुपरंपरेशी आणि आपल्या कुलदेवीशी पुन्हा एकदा जोडलं गेल्यासारखं वाटतं.
हम्म.
ही जी भावना आहे, ही त्यांच्या साधनेसाठी, त्यांच्या आध्यात्मिक प्रवासासाठी अत्यंत महत्त्वाची असते. जणू काही ते आपल्या मुळांना पाणी घालत आहेत.
आता आपण या माहितीच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया, जिथे एक व्यापक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की सप्तशृंगी देवी ही केवळ नवनाथांची कुलदेवी नाही, तर ती संपूर्ण मानवजातीच्या रक्षणासाठी प्रकटलेली आदिशक्ती आहे.
हा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे आणि तो देवीच्या मूळ स्वरूपाला धरून आहे. म्हणजे बघा, जरी एखादी देवता विशिष्ट परंपरेशी किंवा समुदायाशी जोडली गेली असली, तरी तिचं आदिशक्ती हे रूप वैश्विक असतं.
बरोबर.
ती सगळ्यांची आई आहे, तिची कृपा सगळ्यांसाठी आहे, ही भावना यातून व्यक्त होते. हे तिच्या उपासनेला अधिक व्यापक आणि सर्वसमावेशक बनवतं.
ती एका परंपरेची कुलदेवी असणं हे तिच्या वैश्विक रूपाला कमी करत नाही, उलट त्याचं महत्त्व अधोरेखित करतं.
आणि तिच्या आराधनेतून नवनाथांनी दाखवलेल्या मार्गावर चालता येतं असंही म्हटलं आहे. हा नेमका कोणता मार्ग आहे ज्याचा संदर्भ इथे असावा?
या माहितीच्या संदर्भात जर पाहिलं तर नवनाथांनी ज्ञान म्हणजे विवेक, योग म्हणजे आत्मसंयम आणि आंतरिक शक्ती, भक्ती म्हणजे शरणागती आणि प्रेम आणि सेवा म्हणजे लोककल्याण. या सगळ्यांचा समन्वय साधलेला मार्ग दाखवला. म्हणजे फक्त स्वतःच्या मोक्षाचा विचार नाही करायचा, तर मिळवलेलं ज्ञान आणि शक्ती यांचा उपयोग समाजाच्या भल्यासाठी करायचा.
नाही,
आणि हे सगळं करताना आपल्या इष्ट देवतेवर, आपल्या कुलदेवीवर पूर्ण श्रद्धा ठेवायची. Saptshrungi देवीची आराधना करताना हाच संदेश मिळतो की शक्ती मिळवणं महत्वाचं आहे, पण त्याहून महत्वाचं आहे त्या शक्तीचा चांगला उपयोग करणं.
आणि शेवटचा मुद्दा जो आजच्या काळातही खूप महत्वाचा वाटतो, आजही श्रद्धेने प्रार्थना केली तर जीवनातले अडथळे दूर होतात असा विश्वास या माहितीत व्यक्त केला आहे.
श्रद्धा आणि उपासना यांचा माणसाच्या आयुष्यातलं स्थान कधीच कमी होत नाही. आजच्या धावपळीच्या तणावाच्या युगात सुद्धा जेव्हा अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात, तेव्हा एका उच्च शक्तीवर विश्वास ठेवणं, तिच्याकडे मदतीसाठी प्रार्थना करणं हे अनेकांना मानसिक आधार आणि आंतरिक बळ देतं.
खरंय.
अडचणी येतात आणि जातात, पण त्यांना सामोरे जायची शक्ती श्रद्धेतून मिळू शकते. हा विश्वास आजही अनेक जण बाळगून आहेत आणि Saptshrungi देवीच्या बाबतीत हा विश्वास आजही तितकाच घट्ट आहे, असंही माहिती आपल्याला सांगते.
तर आज आपण या माहितीच्या आधारावर Saptshrungi देवीच्या अनेक पैलूंवर चर्चा केली. तिचं वणी येथील स्थान आणि त्या सात शिखरांचा संदर्भ, तिचं आदिशक्ती आणि महिषासुरामर्दिनी रूप, अर्धजागृत shaktipeeth म्हणून तिचं वैशिष्ट्य, त्यांमधून तिचं महत्त्व खऱ्या अर्थाने आपल्यासमोर आलं.
हम्म. नक्कीच. या चर्चेतून एक गोष्ट पुन्हा एकदा स्पष्ट होते की आपल्या भारतीय परंपरेत योग, ज्ञान, भक्ती आणि शक्ती उपासना या गोष्टी कशा एकमेकांपासून वेगळ्या नाहीयेत, त्या एकमेकांना पूरक आहेत.
अगदी.
Saptshrungi देवी आणि Navnath परंपरेचं नातं हे याच समन्वयाचे खूप चांगलं उदाहरण आहे. यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो की एखाद्या देवतेला किंवा स्थानाला एखाद्या विशिष्ट समूहाने किंवा परंपरेने आपलं मूळ किंवा कुलदेवता मानण्यामागे कोणती खोल सामाजिक, ऐतिहासिक आणि कदाचित मानसशास्त्रीय कारणं असू शकतील?
कोणता?
आणि ही कुलदैवत संकल्पना जी इतकी जुनी आहे, ती आजच्या आधुनिक, थोड्याशा व्यक्तिवादी जगातही इतकी घट्ट कशी रुजून राहिली आहे? यावर नक्कीच अधिक विचार करायला जागा आहे.